गेल्या 30 ते 35 वर्षांपासून गुलिस्ता नगरमधील मनपाच्या मैदानावर खेळण्यासाठी जागा उपलब्ध आहे, पण अलीकडील काळात त्यावर होणारे अतिक्रमण आणि कासट नावाच्या व्यक्तीने त्या जागेचे विकत घेतल्याचे आरोप यामुळे नागरिकांच्या त्रासात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. अमरावतीतील गुलिस्ता नगरमध्ये असलेले मनपाचे मैदान 50 बाय 2 सर्वे नंबरवर असलेली ही जागा गेल्या 30 ते 35 वर्षांपासून खेळण्यासाठी आणि नागरिकांच्या वापरासाठी उपलब्ध आहे. परंतु अलीकडील काळात कासट नामक व्यक्तीने यावर विकत घेतल्याचा आरोप करण्यात येतो आहे. त्याचवेळी या मैदानावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण सुरू असल्यामुळे नागरिकांना दिवसेंदिवस अडचणी वाढत आहेत. त्यावर त्वरित कारवाई करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाने मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांना निवेदन दिले. पक्षाच्या वतीने कासटवर कायदेशीर कारवाई आणि अतिक्रमण हटवण्याची मागणी करण्यात आली आहे.
मेरा नाम मोहम्मद सादिक मोहम्मद अजीज़, गुलिस्ता नगर. विषय यह है कि हमारे मोहल्ले में प्ले ग्राउंड है और जो कासट सर्वे नंबर 52 गुलिस्ता नगर और जो कासट के जो लड़का है पुष्पक कासट, ये प्ले ग्राउंड बेचने की कोशिश कर रहा है. तो हमारा जो बोलना है, जो हमारा निवेदन है, वो हमारा जो झगड़ा है वो जो है पुष्पक के साथ में है. उनने प्ले ग्राउंड बेचा है. हम किसको बेचा हमको नहीं मालूम है, ये जो भी है तो, लेकिन हमारी जो तकरार है उसके साथ में ही है, जो है पुष्पक कासट के साथ में. वो बेच नहीं सकता प्ले ग्राउंड. हमारा 25 साल से प्ले ग्राउंड, 30 साल से प्ले ग्राउंड है और हमारे बच्चे वहाँ खेलते हैं, हमारे मोहल्ले के बच्चे टोटल खेलते हैं वहाँ पे. अगर वो प्ले ग्राउंड अगर बेच डाला उसने यार, तो हमारे बच्चे खेलने के लिए जाएंगे कहाँ? ये हमारा महानगर पालिका से निवेदन है कि भाई वो उसको बचाया जाए.
अमरावतीमध्ये गुलिस्ता नगर गंभीरपुरा 52 सर्वे नंबर आहे. तिथे एक प्ले ग्राउंड आहे 10,000 स्क्वेअर फूटमध्ये. ते 30-35 वर्षापासून तिथच्या जो परिसरातील जे लहान लेकरं आहे, मुलं आहे, ते व्हॉलीबॉल, क्रिकेट सारखे खेळ तिथं खेळतात. एकच ग्राउंड त्या परिसरामध्ये त्या मुस्लिमच्या लेकरांसाठी आहे. पण एक कासट नावाचा, पुष्पक कासट नावाचा जो व्यक्ती आहे तो तो लेआउट तो विकत आहे. काही लोकांना आता तिथं 2-3 लोकांना तिथं अतिक्रमण केलं आहे. आमची एक मनपा आयुक्तांना विनंती आहे की ते अतिक्रमण तत्काळ काढावं आणि त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष आयुक्त साहेबांना भेटला आणि आयुक्त साहेबांना एक ठोस निर्णय घेऊन आताच अतिक्रमण काढतो आणि काही दिवसात तिथं फेन्सिंग घेऊन ते ग्राउंड मुलांसाठीच राहील हे असं आश्वासन दिलं आहे. जर हे आश्वासन 10 दिवसात पूर्ण नाही झालं तर प्रहार जनशक्ती पक्ष याच्याही मोठ्या प्रमाणात इथे मोर्चा घेऊन येईल आणि मनपा आयुक्ताची खुर्ची हलवल्याशिवाय राहणार नाही.
प्लेग्राऊंड नेमकं वैयक्तिक आहे की महानगरपालिकेचं असं?
वैयक्तिक नाही, हे प्ले ग्राउंड हे महानगरपालिकेचं आहे, पण एक खाजगी व्यक्ती तो प्ले ग्राउंड 100-100 रुपयाच्या स्टॅम्पवर नजूलची खरेदी करून तो विकत आहे. त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. यासाठी आज आम्ही ते अतिक्रमण काढलं पाहिजे. ते प्ले ग्राउंड फक्त मुलांसाठी खेळण्यासाठी राहिलं पाहिजे. यासाठीच आम्ही आज मनपा आयुक्तांना एक निवेदन प्रहार जनशक्ती पक्षातर्फे दिलं आहे.
याचसाठी प्रहार जनशक्ती पक्षाने दिलेल्या निवेदनानुसार जलद कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. जर या प्रकरणावर लवकर काही न केले तर नागरिकांच्या दुःखात आणखी वाढ होईल आणि या वादग्रस्त परिस्थितीवर काय कारवाई होईल हे पाहणे आता महत्वाचे ठरणार आहे. यासाठी अधिक अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.